अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री खंडोबा देवाच्या jejuri गडावर सोमवती अमावस्या उत्सव साजरा होत असून या यात्रेचा उत्साह ओसंडून वाहत आहे. त्यानिमित्तानं मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. राज्यभरातून लाखो भाविकांनी jejuri गडावर खंडेरायाच्या दर्शनासाठी एकच गर्दी केली आहे. येळकोट येळकोट जय मल्हाराच्या जयघोषानं jejuri gad दुमदुमून गेलाय. काल रात्रीपासूनच jejuri रोषणाईत आणि भंडाऱ्यात न्हावून निघाले. नऊ वर्षाची सुरुवातही होत असल्यानं देखील खंडेरायाच्या दर्शनाला भाविकांनी गर्दी केली आहे. jejuri gad फुलांनी सजलाय आणि भंडाऱ्यात न्हावून निघाल्याचं पाहायला मिळतंय. देवस्थान समितीच्या वतीनं यात्रेची तयारी, व्यवस्था आणि विधी नियोजन उत्तमरित्या पार पडत आहे. खंडोबा देवाच्या या पवित्र यात्रेमुळे भाविकांच्या मनामध्ये नवी उमेद, भक्ती आणि आनंद संचारत असल्याचं पाहायला मिळतंय. खंडोबाचा जयघोष करत भाविकांनी गडाला गजबजून टाकलं असून ही यात्रा जेजुरीच्या परंपरेचा आणि श्रद्धेचा अद्वितीय वारसा जपणारी ठरते. पालखी सोहळा jejuri गडावरून कर्हा नदीकडे स्नानासाठी मार्गस्थ झाला. यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता उत्सव मूर्तींना कर्हा पात्रात पारंपरिक पद्धतीनं स्नान घालण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. या मंगलविधींसाठी भाविकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. या यात्रेनिमित्तानं कडेपठार गडावर भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते. श्री खंडोबाच्या दर्शनासाठी, कुलधर्म आचरणासाठी, त्याचबरोबर कुलाचार पूर्ण करण्यासाठी आलेल्या भाविकांची श्रद्धा आणि भक्तीमुळे जेजुरीचा गड भक्तिमय वातावरणानं भरून गेलाय.
देवस्थान समितीच्या वतीनं यात्रेची तयारी, व्यवस्था आणि विधी नियोजन उत्तमरित्या पार पडत आहे. खंडोबा देवाच्या या पवित्र यात्रेमुळे भाविकांच्या मनामध्ये नवी उमेद, भक्ती आणि आनंद संचारत असल्याचंही पाहायला मिळतंय. खंडोबाचा जयघोष करत भाविकांनी गडाला गजबजून टाकलं असून ही यात्रा जेजुरीच्या परंपरेचा आणि श्रद्धेचा अद्वितीय वारसा जपणारी आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.